आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आषाढी यात्रेचा कालावधी सुरू झाला असून भाविकांची दर्शन रांगेत व मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होती या भाविकांना श्रींचा प्रसाद म्हणून मंदिर समिती मार्फत पुरेशा प्रमाणात बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत दे असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली तेरा लाख बुंदी लाडू प्रसादाची निर्मिती सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय सुमारे एकशे कर्म वीस कर्मचारी चोवीस तास यासाठी परिश्रम घेत आहेत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक दर्शन झाल्यावर श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद खरेदी करत असतो मंदिर समितीच्या बुंदी लाडू प्रसादाला भाविकातून मोठी मागणी असते प्रत्येक भाविकांना लाडू प्रसाद मिळेल या दृष्टीने तेरा लाख पन्नास लाडू राजगिरा लाडू प्रसादाची मार्फत व राजगिरा लाडू प्रसाद आउटसोर्सिंग पद्धतीनं खरेदी करण्यात येत आहे सत्तर ग्रॅम वजनाचे दोन बुंदी लाडू कागदी पिशवीत पॅकिंग करून प्रतिपाकेट वीस रुपये प्रमाण पंचवीस ग्रॅम वजनाचे दोन राजगिरा लाडू पॅकेट करून प्रतिपाकेट दहा रुपये प्रमाण भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे यासाठी पश्चिम द्वार उत्तर द्वार श्री संत तुकाराम भवन असं एकूण तीन स्टॉल असून सर्व स्टॉल चोवीस तास खुले ठेवण्यात येत असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं या लाडू प्रसादाची शासकीय प्रयोगशाळेतून खाण्यास योग्य असल्याबाबत तपासणी करून घेण्यात आली आहे लाडू प्रसाद व्यवस्थेची जबाबदारी अनुभवी विभाग प्रमुख सारवाडकर यांना देण्यात आली आहे याशिवाय सुमारे कर्मचारी तास घेत आहेत प्रसाद पॅकिंग करण्यासाठी पर्यावरणपूरक कागदी पिशवींचा वापर करण्यात येत असल्याचं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार